लग्नानंतर नातं नीट ठेवणं, ते मेंटेन करणं ही जबाबदारी पती-पत्नी दोघांचीही असते. पण एकानेही काही चूक केली तर त्याचा परिणाम नात्यावरही होऊ शकतो. संसारात कोणत्या चुका टाळाव्यात? लग्न ही कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असतो. आयुष्याची दुसरी इनिंग सुरू होते आणि आधीसारखी परिस्थिती उरत नाही. लग्नानंतर आपलं आयुष्य सुखात जावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण कधी कधी दोघांच्या किंवा एका व्यक्तीच्या चुकीमुळे वैवाहिक आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. लग्नानंतर पती-पत्नीमध्ये छोटं मोठं भांडण होणे हे सर्रास घडते. त्यात चूक कोणाचीही असू शकते. पण प्रत्येक वेळी नवऱ्याचीच चूक असेल असे नाही, तर कधी कधी पत्नीही अशा गोष्टी करते ज्यामुळे नाते बिघडू शकते. पुरुषांना पत्नीमधील काही गोष्टी आवडत नाहीत. नमस्कार मित्रांनो, S S Z story YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्त्रीने आपल्या पतीशी पत्नी म्हणून कसे वागू नये ते पाहूया. एक. प्रत्येक गोष्टीत नवऱ्यावर संशय घेणे. दोन. मर्यादापेक्षा अधिक मागण्या, हट्ट करणे. तीन. पतीची इतर पुरुषांशी तुलना करणे. चार. प्रत्येक गोष्टीत किरकिर करणे. पाच. इतर महिलांशी स्वतःची तुलना करणे. सहा. स्वयंपाक चांगला न बनवणे. सात. विनाकारण चैनीच्या वस्तूंवर पैसे उधळणे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.